नमस्कार, आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला गुरुशिखर म्हणजेच गिरनार ट्रिपबद्दल माहिती सांगणार आहे. तर ही ट्रिपबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा हा व्लॉग नक्की पहा. गिरनारचे जवळचे रेल्वे स्टेशन जुनागड आहे, तर तुम्ही ट्रेन पकडून जुनागडला येऊ शकता. मी पुण्याहून ट्रेनने जुनागडला आलो. गिरनारला येण्यासाठी ट्रेन हा सर्वात सोपा मार्ग आहे. जुनागड रेल्वे स्टेशनच्या बाहेर तुम्हाला शेअर ऑटो भेटतात, ते तुम्हाला गिरनारच्या पायथ्याशी सोडतात. तिथून पुढे तुम्ही एखादे राहण्यासाठी आणि आंघोळीसाठी भक्ती निवास बघू शकता. भक्ती निवासची फी पर पर्सन अशी घेतली जाते. तर चला आपण जाऊया आता गिरनार दर्शनासाठी. सकाळी सात वाजता आम्ही आवरून गिरनारच्या म्हणजेच गुरु शिखराच्या दर्शनासाठी पायी चाललो. रस्त्यात तुम्हाला हे भावनाथ महादेव टेम्पल लागेल. या मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही पुढे जायला निघालो. गिरनारला वर जाण्यासाठी तुम्ही एकतर पायी जाऊ शकता किंवा रोपवेने जाऊ शकता. आम्ही रोपवेने जाणार होतो आणि आम्हाला उशीर झालेला होता, त्यामुळे आम्ही इथून पटापट जाण्यासाठी निघालो. वरती जैन टेम्पल आहे. जैना जैन टेम्पलचा काहीतरी कार्यक्रम असल्यामुळे गर्दी खूप होती. तुम्ही या रोपवेची ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकता. बुकिंग हे एक दिवस आधी करावे लागते. तर आम्ही वेळ न घालवता बुकिंग करून रोपवेमध्ये बसलो. रोपवेचे चार्जेस एक वेळचे पर पर्सन चारशे आहे. जर तुम्ही जाऊन आणि येऊन दोन्हीचे बुकिंग केले तर तुम्हाला पर पर्सन सहाशे तीस रुपये पडतात. हा रोपवे तुम्हाला पाच हजार पायऱ्या जिथे स क संपतात तिथे नेऊन सोडतो, म्हणजे तुमचे पाच हजार पायऱ्या चालायचे काम वाचते. टोटल पायऱ्या दहा हजार आहेत. जर तुम्हाला पूर्ण चालून यायचे असेल तर तुम्ही सकाळी लवकर निघा, म्हणजे पहाटे तुम्हाला चालायला निघावे लागेल. रोपवेतून सुद्धा नजारा पाहण्यासारखा आहे. रोपवेतून तुम्ही पूर्ण गिरनारचे दर्शन करू शकता.
गिरनारवरील हे रोपवेचे स्टेशन आहे. इथे हवा खूप जोरात असते आणि इथून तुम्हाला गुरु शिखराचे दर्शन होते.
भारी दिसतंय रे. हा?
तुम्ही इथून गुरु शिखराचा नजारा पाहू शकता. किती मनमोहक असे दृश्य आहे. गिरनारवर पोहोचल्यानंतर आमचा आनंद दोगुणा वाढला होता. फायनली आम्ही ज्याची वाट पाहत होतो त्याचं आता दर्शन होणार होतं. रोपवेच्या बाजूच्या स्टेशनवरती हे अंबा मातेचं मंदिर आहे. हे एक शक्तिपीठ असून तुम्ही गिरनार यात्रा सुरू करण्याआधी या मातेचं दर्शन घेऊन पुढील प्रवास सुरू करावा. आम्ही मातेच्या दर्शनासाठी निघालो. याला अंबिका माता मंदिर किंवा अंबाजी माता मंदिर सुद्धा म्हटले जाते. मातेचे तर दर्शन झाले. आपण आपला पुढचा प्रवास मातेचे दर्शन घेऊनच स्टार्ट करावा. मंदिराच्या आवारात आपणाला हे पालखीवाले सुद्धा भेटतात. ज्यांना चालायला येत नाही त्या लोकांनी पालखी सुद्धा करू शकता. मंदिराच्या साईडने जो रोड जातो तो प्रथम गोरक्षनाथांच्या मंदिराकडे जातो. गोरक्षनाथांच्या मंदिराचे दर्शन करून आम्ही गुरुशिखराकडे जायला निघालो.
तिथून जायचं आपल्याला.
ते दूर दिसत आहे ते गुरुशिखर आहे. रोपवेच्या स्टेशनपासून ते गुरुशिखरापर्यंतच्या टोटल पायऱ्या पाच हजार आहेत. तुम्ही सकाळी लवकर निघालात तर हवामान थंड असते आणि तुम्हाला उन्हाचा त्रास होणार नाही.
अरे परत खाली उतरायचं. अरे तू ताई का तेच थांब की.
तिकडे जायचं. ऐसा ऐसा जाने का, ऐसा ऐसा करके.
इकडं इकडे.
ये जय गिरनार.
हू.
हो दो जोश रेंज गेली काय काय वाटतं.
जाताना पायऱ्या उतरत जायच्या होत्या, त्यामुळे आम्ही फुल जोशमध्ये पायऱ्या उतरत चाललो होतो.
हा?
प्रयास होणार आहे असं.
इथून मेन गुरु शिखराला चाललेलं आहे. मागून तो गोरक्षनाथाचा डोंगर उतरून आलो आपण. तो परत पुन्हा चढायचा आहे आपल्याला जाताना.
तिथून एंट्री ना.
इथून एंट्री. हो जोश.
चालताना तुम्ही दत्तगुरूंचे नामस्मरण करत चाला, जेणेकरून आपल्याला आपण चालत असलेल्याचा त्रास होणार नाही आणि गुरुशिखरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला मदत होईल. गोरक्षनाथांच्या मंदिरापासून आपण इथून उतरून आलो आणि आता गुरु शिखराला चढायला ही अशी कमान आहे.
इथून अर्धा तास लागतोय.
इथून तुम्हाला गुरु शिखरापर्यंत जाण्यासाठी अर्धा तास लागेल. चढताना चार पाच गोष्टी लक्षात घ्याव्यात. एक तर तुम्ही जास्त पाणी पिऊ नये आणि कुठे बसू नये. कंटिन्यू गुरुदत्तांचे नामस्मरण करत करत हा तुमचा पायी प्रवास चालू ठेवावा.
असं असं असं
गुरु शिखराचा पूर्ण रस्ता हा चढण्याचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण असा स्ट्रेट असा उंचावर हा रस्ता आहे. आमचं दर्शन झालं. वरती व्हिडिओ काढण्यासाठी परमिशन नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवू शकणार नाही. इथून तुम्हाला खाली दोन्ही आणि कमंडलूकडे जाण्याचा रस्ता आहे आणि हे वरच्या साईडला दत्तांचं मंदिर आहे, ज्यांचं आत्ता आपण दर्शन घेऊन आलो. इथे तुम्हाला प्रसादाची व्यवस्था आहे. कमंडलूच्या आणि धोनीच्या इथे तुम्हाला प्रसाद दिला जातो. पोटभर असा प्रसाद आहे, तो तुम्ही गुरुशिखराचे दर्शन घेऊन आल्यानंतर इथे जाऊन घ्यावा.
पाणी वाहत होतं.
आम्ही तर प्रसादाकडे चाललो. इथे पाच हजार वर्षापासून असलेला अखंड धुनी आहे. आजही ती धुनी दर सोमवारी सहा ते साडेसहा वाजता तासाभरासाठी प्रकट होते. अग्निरूपात सा साक्षात श्री दत्तप्रभूच प्रकट होतात. इथे भस्म प्रसाद म्हणून दिला जातो. आमचे दत्त महाराजांचे दर्शन पूर्ण झाले आणि आम्ही पाय परतीच्या प्रवासाला चाललो.
गोरक्षनाथांच्या मंदिरापासून तुम्ही जेवढ्या पायऱ्या उतरून आलात तेवढ्या पायऱ्या तुम्हाला आता पुन्हा चढायच्या आहेत.
ते आता पिकलं आपले पाय ढेपाळले.
बघ.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही रिटर्न चाललेलो आहे.
ते चढायचं की अजून?
कुठं जायचंय?
तेवढा एक चढला चढला की झालं.
आम्ही आता रोपवेने खाली जात आहोत. रोपवेमध्ये तुम्हाला सेल्फी स्टिक, पाण्याची बॉटल, प्लास्टिकच्या वस्तू नेण्यासाठी परमिशन नाहीये. त्यामुळे रोपवेमधून जाताना तुम्ही पाण्याची बॉटल किंवा सेल्फी स्टिक किंवा काठी घेऊन जाऊ नका.
ये कैसे खाने का?
नाही चांगलं लागतंय <laughs> तोंड.
ठीक आहे, शेंगदाणे सारखं लागतं.
खाली उतरून आल्यानंतर आम्हाला हे फळ भेटले. हे सेम भिजवलेल्या शेंगदाण्यासारखे लागत होते आणि ते पर फळ वीस रुपयाला होते. त्यामुळे आम्ही त्या त्याचा आनंद घेत घेत ते फळसुद्धा आम्ही इथे खाल्ले.
हे दाखव की. हाय.
ते.
नाही,
हा.
चल, जेवण आहे आपल्या इथं, चल लवकर.
गिरनारच्या पायथ्याला स्वतः गिरनारचे सुद्धा भोजनालय आहे, तिथे तुम्ही भोजन करू शकता. आम्ही आता चाललो आहे आमच्या रूमवरती, म्हणजे आम्ही एक आश्रम घेतलेला आहे, तिकडे आम्ही चाललो आहे दर्शनानंतर.
दो.
लागतोय का फोन?
इथे खाली तुम्हाला गावामध्ये असे खरेदीचे स्टॉल सुद्धा आहेत. तुम्ही इथून प्रसाद किंवा लागणाऱ्या वस्तू घेऊ शकता.
इडल्याला एक मिळाले फळ, टॅबलेट चालले.
मला एक फळ भेटलेले, ते ते खात खात मी माझ्या आश्रमाकडे चालले. हे भारती आश्रम आहे, इथे आम्ही राहिलो होतो.
बघू, एडिट करणार चल बघ.
तुम्हाला हा व्लॉग वाट आवडला असल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
फक्त इथं बघ.
भक्ती निवास, इथं आम्ही राहिलेलो होतो.